नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या येऊन पोहोचलो आहे विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील अमरावती तालुक्यातील नया अकोला येथे. आज आपण दर्शन घेणार आहोत श्री सोपीनाथ महाराजांचे. अगदी ऐतिहासिक स्थान आहे, अगदी ऐतिहासिक मंदिर आहे. तर आपण श्री सोपीनाथ महाराजांचं दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मुख्य प्रवेशद्वारापासून श्री सोपीनाथ महाराजांचं मंदिर हे एक किलोमीटर अंतरावर आहे. अगदी तुम्ही पायी सुद्धा जाऊ शकतात. रोड खूप चांगले आहे आणि सगळीकडे तुम्हाला नया अकोला गाव सुद्धा पाहायला मिळेल. चला.
मुख्य प्रवेशद्वारापासून काही अंतरावर जेव्हा आत येतात तेव्हा अगदी तुम्ही श्री सोपीनाथ महाराजांच्या या संस्थानाकडे येऊन पोहोचता. हे बघा, अगदी सुंदर आहे आणि या चौकालाच खरं श्री सोपीनाथ महाराज चौक असं म्हटलं जातं, नया अकोला. हे बघा, बच्चे कंपनी आहे तिकडे. आता आत जाऊयात आणि दर्शन घेऊया. जाताना इथे त्रिशूल आहे, त्यानंतर भगवान महादेव आहेत, नंदी आहेत. नमस्कार करा. जाऊयात आणि श्री सोपीनाथ महाराजांचं दर्शन घेऊयात. हा सभामंडप आहे देवालयाचा आणि समोरच गर्भगृह आहे. सभामंडपात सुद्धा विविध देवी देवतांचे फोटो तुम्हाला दिसणार. संत ज्ञानदेवांचं आहे, संत तुकोबांचं आहे आणि सोपीनाथ महाराजांचा सुद्धा एक फोटो आहे इथला. चला आज जाऊयात आणि दर्शन घेऊयात. चला जाऊयात आणि दर्शन घेऊयात नया अकोला येथील श्री सोपीनाथ महाराजांचे ऐतिहासिक मंदिर आहे. खरं तर ऐतिहासिक स्थान आहे. इथे समोरच श्री सोपीनाथ महाराज विराजमान आहेत. नागदेवता सुद्धा आहे. बघा, वंदन करा. जय श्री सोपीनाथ भगवान. हे बघा, सुंदर अशी प्राचीन अशी प्रतिमा आहे. तर दर्शन घ्या. आपण आहोत अमरावती जिल्ह्यातील अमरावती तालुक्यातील नया अकोला येथे आणि साक्षात श्री सोपीनाथ भगवान आपल्यासमोर विराजमान आहे. ऐतिहासिक स्थान आहे आणि अगदी सुंदर त्यांची प्रतिमा आहे. शेंदूर चर्चित अशी ही प्रतिमा आहे. सोबतच इथे सुद्धा अगदी सुंदर असं नागदेवता तुम्हाला दिसतील, त्यांनाही नमस्कार करा. आणि हे ऐतिहासिक स्थान आहे, याबद्दल थोडे आपण माहिती जाणून तर आपण श्री सोपीनाथ महाराजांचं दर्शन घेतलं आहे आणि आपल्यासोबत या देवस्थानाचे अध्यक्ष आहेत, माजी सरपंच सुद्धा आहेत आणि गावकरी सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून या देवस्थानाबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा ना.
मी रणजित तिडके.
अच्छा, अं, सर तुमचं नाव सांगा.
माझं राजेश भोरे.
तुम्ही या देवस्थानाचे अध्यक्ष सुद्धा आहात, बरोबर.
अध्यक्ष आहे. हो.
या देवस्थानाच्या इतिहासाबद्दल सांगा ना, थोडी माहिती सांगा.
फार पुरातन देवस्थान आहे.
हम्म.
येथे नागदेवता विराजमान आहे आणि हे प्रसिद्ध देवस्थान आहे आणि पावणार आहे भक्तांना.
हम्म. हम्म. आणि इथे यात्रा सुद्धा असते ना?
यात्रा सध्या आहे ना आता, हे अठ्ठावीस ते पाच तारीख, पाच तारखे दहीहंडी आहे.
हम्म. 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 आणि काय स्वरूप असतं, कसं काय काय असतं?
अठ्ठावीस तारखेपासनं सप्ताह चालू होणार आहे आणि पाच तारखेला महाप्रसाद आहे.
हां, सप्ताह. अच्छा. आ- आणि अ, क- ब- बऱ्याच लांबचे लोक सुद्धा इथे दर्शनासाठी
हो.
पंचक्रोशीतील लोक येतात, पंचक्रोशीतील लोक इथे येतात.
येतात, पंचक्रोशीतले येतात, खरं आहे. हम्म.
मुंबईपासून भक्त मंडळी इथे येतात दरवर्षी.
हम्म. कारण ते प्राचीन स्थान आहे.
खूप प्राचीन स्थान.
हां, आणि अ, माझ्या मते तरी प्रतिमाच स्वयंभू आहे, अशी जागृत असं देवस्थान आहे.
हां. विदर्भातच नागवंशीय लोकांचं आहे.
हां, बरोबर.
नागपूर झाला, vidarbha झाला आणि फार पुरातन इतिहास आहे. आपण सर्व नागवंशी आहे, त्यामुळे
हम्म. येस. आता आता सप्ताह किती, म्हणजे एक अख्खा आठवडा काय काय कार्यक्रम असतात, काय सांगाल ना?
ज्ञानेश्वरी पारायण आहे.
ज्ञानेश्वरी पारायण.
दरवर्षी वेगवेगळं असते, कधी भागवत असते, कधी रामायण.
हम्म. हम्म.
तर यावर्षी हां कीर्तन, हरिपाठ
रोज रोज संध्याकाळी कीर्तन.
हम्म.
सर्व सात दिवस सप्ताह असतो.
आणि अ, सो सोपीनाथ महाराजांचा मुख्य उत्सव केव्हा असतो?
ह्या पुसात तिसऱ्या
सोमवारी पाच तारीख.
पौष महिन्याचा पौष
सोमवारी असते.
पौष
पौष महिन्याचा तिसरा रविवार.
पौष महिन्याचा जो तिसरा
महिन्याचा
तिसरा
पौष
रविवार असतो.
तिसरा रविवार हा मुख्य उत्सव
महिन्याचा तिसरा रविवार.
हां, मुख्य उत्सव असतो.
सोपीनाथ महाराजांचा असतो.
हां, सोमवारी पूर्ण मोठी यात्रा भरते, महाप्रसादाचा कार्यक्रम असतो.
हम्म.
सकाळी नऊ वाजता इथून सरकत निघते.
हम्म.
सरकत निघाल्यानंतर ते सरकत परत आल्यावर
हम्म.
दहीहंडी.
म्हणजे प्रदक्षिणा घालतात, पालखी असते.
तिथे दहीहंडी होते. पूर्ण गावाला प्रदक्षिणा होते. पूर्ण पालखी महाराजांची,
रथ निघते, रथ रथ असते.
आ.
महाराजांचा रथ निघतो.
हे फळी आहे ना, हे त्या रथात फळी असते आणि ते पूर्ण गावात प्रदक्षिणा झाल्यावर इथं दहीहंडी फुटते.
अच्छा. हा, म्हणजे हे नागदेवता आहे, यांना तुम्ही रथामध्ये घेऊन तो ती प्रदक्षिणा घातली जाते.
दहीहंडी होतो बारा, पूर्ण प्रदक्षिणा गावाला, आणि बारा वाजता दहीहंडीचा कार्यक्रम झाला की
ओके. हां.
नंतर लगेच महाप्रसाद.
नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम लगेच चालू होतो एक वाजता.
कढई कढई फेमस आहे इथची.
आ.
जो शिरा असतो गुळाचा तो फार फेमस आहे.
अच्छा. अच्छा. इथला प्रसाद.
हा
प्रसाद जो आहे गुळाचा
प्रसाद शिऱ्याचा
तो भक्तगण आवडीने घेतात, दूर दूरून येतात.
अरे वा.
आणि पूर्ण पंचकृषीतले जेवढे काही गावं आहे आजूबाजूचे सर्व या यात्रेला स्पेशल महाराजांच्या हां कुलदैवत आहे आणि मानणारे लोक
हम्म, हम्म. हा, म्हणजे अनेक परिवारांचे कुल दैवत आहेत सोपीनाथ भगवान.
रात्रीचे सहा सात वाजेपर्यंत
आहेत.
हम्म.
महाप्रसाद चालूच राहतात.
हो.
सहा सात वाजेपर्यंत सर्व दुकानदार वगैरे जे यात्रेला येतात, जे खेळणे भांड्याचे दुकान लागतात ना यात्रेला, ते सर्व जेथपर्यंत जेवत नाही सहा ते सात वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम.
हम्म. हम्म. आणि ही यात्रा एक अख्खा आठवडा असते.
एक आठवडा.
अरे वा, छान. या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
तर आपण श्री सोपीनाथ महाराजांचे दर्शन घेतले, थोडी माहिती जाणून घेतली, हे स्थान कसं दिसतं हे सगळं आपण पाहिलं. मला खात्री आहे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही इकडे नक्की या, सोपीनाथ महाराजांचं दर्शन घ्या. यात्रेनिमित्त सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. तर हा व्हिडिओ कसा झाला आहे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Jai Sopinath Maharaj.
पहिले नवीन
आधी नया अकोला.
सांगा ना, काही होत नाही, सगळ्यांना माहीतच पडेल. सो मला सांगा ना सर की या गावाला नया अकोला का म्हणतात किंवा मग पूर्वी काय म्हणायचं?
नया अकोला हे पुरातन आहे म्हणा, याची तर
हां,
पहिले नवीन अकोला.
माहिती आम्हाला पण नाही, पण इथं देवस्थान आहे ना, भाविक भक्त दुरून दुरून भाविक भक्त येतात.
मग अकोल्यातून काही लोक आले असणार त्यांच्यामुळे हे.
अकोला मुंबईपासून लोक येतात ना.
नाही नाही, नया अकोला म्हणजे अकोल्यातून कोणी आलं असणार आणि त्यांनी
नाही नाही, असं काही नाही.
नाही नाही, असं काही नाही.
असं नाही ना?
हे अकोला असल्यामुळे इथं नाही अकोला केलं या.
ओके ओके ओके.
ते नवीन अकोला
हां, ते
ते जिल्हा आहे ना मोठा, अकोला जिल्हा आहे.
जिल्हा आहे, मोठा जिल्हा आहे ना. आधी नवीन अकोला होता, आता नया अकोला बुवा.
हे अमरावती जिल्ह्यातलं गाव नया अकोला.
चला, न्यू अकोला म्हणत होते आधी, आता नया अकोला असं मराठी हे झालंय.
हम्म. हां, ओके, चालेल, ठीक आहे.
आणि ह्या सोपीनाथ मंदिराच्या ना प्रसिद्ध गाव झालं, दुरून दुरून भक्त येतात ना.
हम्म. हम्म.
हे आहे इथं अजून बाबासाहेबांच्या अस्थी आहे इथं.
हा, अस्थि
येस येस मी
आणि मेन
सहा डिसेंबरचा मोठा कार्यक्रम
गेलो मी गेलो होतो तिकडे.
मोठा
झाला.
हां, मी आता ऐकलं ते न्यूजमध्ये पाहिलं होतं,
कार्यक्रम झाला, सर्वात मोठा,
हा,
मुंबईपर्यंत बातमी आहे.
म्हटलं आपण जाऊन येऊया.
मुकुल वासनिक पण आले होते ना खासदार राज्य,
हां, आणि ह्या पण आला होता ना काय,
प्रणिती शिंदे.
कन्या कन्या अकोला अकोला.
श्री सोपीनाथ देवस्थानाचा परिसर आहे. हे बघा, देवस्थानावर तुम्हाला नावही दिसेल, श्री सोपीनाथ महाराज संस्थान नया अकोला. इकडे वर थोडी माहिती सुद्धा दिली आहे. आणि हा समोरचा परिसर आहे देवस्थानाचा. हे बघा, कधी वेळ मिळाला तर इकडे नक्की या.